अरे जरांगे पाटील ही नहीं दिख रहे उसके अंदर. Photo Photo.
ओ photo, camera camera.
तुझं ते फ्लॅश.
वो दादा बाइट इधर ही करने का ना? और कॉट बूम है, बूम तुम्हारे पास है ना? चालू कर लो दादा.
हा, आपलं बी करून टाका चालू. हे ताई, तुझं आहे ना हे सिल्वर कलर, हा म्हणजे
घेतला.
हो, लगा के रखा हूँ. आता कर.
नाही, फक्त लावून ठेवलं. मध्ये पण छान.
अच्छा अच्छा.
लावून मंडप टाकलेला ना.
अरे धरून धरून हात गळून गेला, लय वेळ झाला.
अरे कॅमेरा.
Sir sir sorry sir sir तुम्हाला आम्ही असं कसं म्हणू शकतो? आम्ही संस्थापक अध्यक्ष आहे तुम्ही आमच्या संस्थेचे. ओ माने,
हवा से उड़
इथंच येऊ राहिले ते. ओ हो, टोपी दोन मिनिटं बाजूला सरका की. अरे यार, अरे सर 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 तुम्ही या ना. सुम्मा बाई, सुम्मा बाई इकडे.
सुमित, सुमित. नहीं आएंगे ना, वो फोटो खींच रहे ना, हर एक ग्रुप अलग अलग.
तुम भाई तुम बूम पकड़ रहे क्या?
शूट कोण कर रहा है? तू live आहे का?
live आहे, live.
मग रोडकर साहेब पकडतील ना. सगळेच
भाई बूम किस किस के ते आहे ते गोदाम सर पकडताय.
हा सर.
रेकॉर्ड करा, मी live करतोय बरं का, नाही तर लफडं होऊन जाईल.
हा, इथं आले ते tv सेंटरला, आता बाईट करून टाकतो.
तुम्ही करा ना तुमच्या मोबाईलमध्ये.
गरम से उनका लगे है. चलो हो गया ना अभिवादन, फोटोग्राफर का होगा ना काम अभी.
अभी कैमरामैन का बाकी है.
One two one, one two one बाकी, वन टू थ्री आएंगे.
इसका मतलब क्या है? हाँ बस वन फोर थ्री का मतलब I hate you, hate you.
तुम्ही जरा रेकॉर्ड करा व्यवस्थित पिन लाव. तुझ्या आता रेकॉर्ड करा.
ओ सर, आप बीच में क्यों रुक रहे हैं यहाँ पे? मोबाईल विमानात ठेवतो मी.
काम नहीं हमको कोशिश नहीं
फोटो नहीं निकल रहा, क्यों डिस्टर्ब करते हैं यार?
भाई तुम पीछे आ जाओ तुम.
सिद्धार्थ सर कुठे आहे?
नाही.
अरे ठीक आहे.
ये ना माझा live चालू.
जबरदस्त सरांना कॉल करायची. त्यांना बोला ना बाईट करायची.
कोणाला?
आता सर उभे ना कॉर्नरला उभे ते जैन कॉर्नरला.
ते आले आले पाटील आले आले.
मेरे को भी आने दो.
बहुत हो गया अभी.
ऐसा
आप्पा इधर, आप्पा इधर ना उधर.
आने नहीं होता.
इकडे या, इकडे आप्पा, इकडे या चला.
आपा इकडे घ्या, इकडे घ्या.
आप्पा तुम्ही यार माझा
इकडे घेऊ त्यांना बाईट करायची.
लाया मैंने हाँ,
ए ए, चला ना, चला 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 चला.
तुम्ही
एक मिनिट थांबा.
सर धरते नाही.
sir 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 अहो,
असं असं असं.
उमरे मामा, हा उमरे मामा. ए, अरे बाहेर सरका, ये बरं, बाहेर सरका. बापू. सरका, बाहेर सरका जरा. अ दादा, अरे बाहेर सरका ना, अ दादा, अरे दादा जरा बाहेर सरका दादा, अ दादा, अरे मागे या, मागे या, या ना मागे. Sir sir.
चला.
महाराष्ट्राचा दौरा करताय आणि आता चार तारखेपासून आंदोलन करणार.
संभाजी महाराजांबद्दल बोलू.
संभाजी महाराजांना काय?
बोलू नका, बोलू नका.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त महाराजांच्या चरणी नतमस्तक झालोय आणि देशवासियांना छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना शुभेच्छा.
थांबा, दाबू नका. पुढे नका येऊ, पुढे नका, पुढे कोणाचं काही काम नाही आता, जागेवर थांबा.
आंदोलनाबाबत लोकांना हे आहे की नेमकं कशा पद्धतीचं जून मध्ये आंदोलन असेल, उपोषण कधी असेल, तुमची सभा कशी कधी असेल, या संदर्भातला अजून निर्णय.
उपोषण चार जूनला आहे, आठ जूनला सभा आहे. उद्या आम्ही एक वाजता नारायणगडावरती सगळे लोक पाणी करायसाठी चाललोय. तिथली काय तयारी, कशी तयारी आहे या संदर्भात उद्या चाललोय आम्ही नारायणगडावरती. कशा स्वरूपाची तयारी, काय तयारी झाली, कारण इथं आंतरवालीत आम्ही एकशे सत्तर मध्ये घेतला कार्यक्रम एकर मध्ये आमचे पन्नास हजार स्वयंसेवक आम्हाला तिथं चटणीला सुद्धा पुरले नव्हते. तर तिथं काय तयारी आहे बघणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कोणत्या कोपऱ्यात स्वयंसेवक उभा राहिले हे सुद्धा कळालं नाही, एवढी गर्दी. इथं तर सहा करोड यायचं. उद्या पाणी करायला चालू आहे.
चार जून चार जून रोजी चार जून रोजी मतदानाची मोजणी आहे आणि त्याच दिवशी तुम्ही उपोषणाला बसणार असं म्हणतात. काय वेळ काय आहे आणि चार जूनचाच मुहूर्त काय?
नाही नाही, असं काय नाही, मुहूर्ताचं असं काहीच नाही, माझं कधी मुहूर्तावर नाहीच आहे. परंतु आता आनंद आम्हाला याच्यात स्वतःच्या लेकराला न्याय देण्यात, त्याला आरक्षण मिळण्यात. आता समाज सगळ्या पक्षात असल्यामुळं थोडे इकडे तिकडे पळत होते. आता ते जर एकत्र येते त्यांच्या लेकराच्या न्यायासाठी, आता आमचे पुन्हा एकत्र येऊन स्वतःच्या लेकराच्या न्यायाची लढाई लढणार आहेत. कारण मराठा कोणताही असू द्या, कोणत्याही पक्षाचा असू द्या, दहा टक्के दिलेलं आरक्षण या पोलीस भरतीमध्ये ते कामाला आलेलं नाहीये. त्यामुळे मग तो भाजपचा गोरगरीब मराठा असो, श्रीमंताला काय बोलून उपयोग नाही असं वाटतंय, पण सामान्य त्यांचा जो असेल त्यांच्या लेकराचं वाटोळच झालंय. दहा टक्के दिलंय पण ते कुठं लागू झालंय?
चार जून रोजीचं कसं असेल, किती वाजता बसणार आहेत? कारण सगळीकडे मतदानाची मोजणी असेल, सरकार स्थापनेचं असेल, सगळं असेल, तुमचं टायमिंग कसं?
सकाळी नऊ वाजताच सुरुवात करणार आहे. सकाळी नऊ वाजल्याला बसणार.
उपोषण साखळी उपोषण केले
आमरण आमरण साखळ्या सुकळ्या करीत नाही, सगळं
जलत्याग करणार आहात का?
आणि जनतेला काय आव्हान, आपल्या मराठा समाजाला काय आव्हान असतं या उपोषणाच्या निमित्तानं?
काय नाही, त्यांचा आशीर्वाद आहेच माझ्या पाठीशी. सहा करोड मराठा हटत नाही.
त्यांनी काय केलं पाहिजे? त्यांनी त्यांना काही देत आहे का त्यांच्यासाठी
त्यांनी काय केलं पाहिजे?
पण तुमच्या
काही?
त्यांनी पण साखळी उपोषण करावं का?
आंदोलनाला, उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गावागावामध्ये आंदोलन सुरू होते, लोकांचे वेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू होतं. यावेळेस तुमचं काय म्हणणं आहे, त्या सगळ्यांना आवाहन काय आहे?
आंदोलन पण शांततेत. माझा समाजाला मला आव्हान करायची आता गरज पडत नाही, कारण त्यांचा मुलगा म्हणून बसतोय, त्यांना काळजी आहे. ते ताबडतोब शांततेत आंदोलन करतायत आणि सरकार यावेळेस वेळ येऊ देणार नाही असं वाटतं सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला. आणि मराठा आणि कुणबी एकच आहे यासाठी.
उपोषण आंतरवलीत
म्हणजे सगळे सोयऱ्यांचाच विषय आहे का? सगळे सोयऱ्यांबाबतच
उपोषण आंतरवलीत असणार आहे का नारायणगडावर?
आंतरवाली
आणि सभेला आंतरवलीतून नारायणगडावर जाणार.
हो,
सध्या राज्यामध्ये कशा पद्धतीची सभेची तयारी सुरू आहे?
गावागावात लोक कामाला लागलेत की घर सहकुटुंब राज्यातला सहा करोड मराठा नारायणगडावरती येणार आहे. परंतु नारायणगडावरती काय तयारी, त्या लोकांची गैरसोय नाही झाली पाहिजे, लोक तर पडले नाही पाहिजे. आंतरवालीत सगळ्या सुविधा असताना इतके हाल झाले किंवा हट्ट करायचा म्हणून करणारातला मी नाही, झालीच पाहिजे आणि लोक तर पडले पाहिजेत का मग. त्यामुळे मी उद्या प्रत्यक्ष जाऊन तिथं बघणार आहे. सगळे बरेचसे मराठवाड्यातून बी कार्यकर्ते येणार आहेत ते बघण्यासाठी की खरी तयारी तिथं काय.
तीन टप्पे झाले लोकसभेचे, आता दोन टप्पे बाकी आहेत. तीन टप्प्यामध्ये तुम्हाला मराठा आंदोलनाचा आणि एकंदरीत मराठा मतांचा काय परिणाम जाणवला, काय स्थिती आहे?
मी आता नाहीये त्याच्यात, मी निवडणुकीत नाहीये, मी कोणाचा प्रचारही केला नाही, कोणाला निवडून आणा म्हणलो नाही, कोणाला काय म्हणते त्याला महायुतीला पाठिंबा नव्हता ना महाविकास आघाडीला होता ना कुठल्या राज्यातल्या पक्षाला होता. मी नव्हता, फक्त एक सांगितलं भाऊ समाजाला पाडा, कारण त्याच्यात लय मोठी ताकद आहे, कारण मी नाहीच आहे त्या प्रक्रियेत.
पाडा म्हटला तसं काही दिसतंय का, जाणवतंय का?
तुम्ही
कळणाराला कळालं नाही.
बरंच बरंच राजकीय विश्लेषक बरंच काही सांगायला लागले, तुम्हाला कळलं असेल काहीतरी.
नाही, आता मी त्या प्रक्रियेत नाही म्हणल्याच्या नंतर
नाही नाही तुमची भूमिका जरी असली तरी काहीतरी तुमच्या समोर दिसलं असेल ना, मराठी काय केले.
हसणं काहीतरी वेगळंच वाटायला लागले. पडायला लागले, पाडा म्हणला तुम्ही पडायला लागले का बऱ्यापैकी?
हा बघ दादा, एक मात्र झालंय, modi साहेब कधीच इतक्या वेळेस महाराष्ट्रात आले नव्हते. modi साहेब सध्या महाराष्ट्रातच आहेत, झोपायलाच इथं येते, गोधाड्या गाधाड्या आणल्या सात आठ त्यांनी इथं झोपते, इथं सकाळी सुरू लगेच. म्हणजे हे मराठ्यांच्या याला डर म्हणते. दुसरं, modi साहेब कधीच मीडियाच्या समोर आले नाही दहा वर्ष. आता एक एक घंटा व्यासपीठावरच बोलते.